श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला datta jayanti साजरी केली जाते. यंदा चार डिसेंबर रोजी datta jayanti असल्याने भक्त या सोहळ्यासाठी तयारीला लागले आहेत. या दिवशी दत्त महाराजांचा पाळणा हलवला जातो. भक्त व्रत पूजापाठ करतात. अनेक ठिकाणी मंदिरात महाप्रसादाचे आयोजन केले जाते. मात्र या दिवशी कोणते खास उपाय किंवा पूजा केल्याने दत्त महाराज प्रसन्न होतात ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. datta jayanti अवघ्या काही दिवसांवर आली असून अनेक जण पारायणाची तयारी करत असणार. दत्त भक्तांसाठी हा दिवस म्हणजे मोठा सोहळा असतो. दत्त जयंतीच्या आठ दिवस आधीपासूनच दत्त मंदिरांमध्ये सजावट, पूजापाठ करण्यास सुरुवात केली जाते. भक्त या काळात आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी व्रत देखील करतात, काही उपाय करतात, तर दत्त महाराजांकडे साकडे देखील घालतात. मात्र हे सर्व करत असताना तुम्ही यंदाच्या दत्त जयंतीला काही खास उपाय केले तर तुमच्या मनातील इच्छा अवश्य पूर्ण होतील असे काही भक्त आपल्या अनुभवांवरून सांगतात. हे उपाय पूर्ण श्रद्धेने केले तर दत्त महाराजांची कृपा निश्चित होते अशीही मान्यता दिली जाते. यंदाची datta jayanti ही चार डिसेंबरला येत आहे. हा दिवस अतिशय भाग्याचा समजला जातो, कारण या दिवशी गुरुवार आहे. गुरुवार हा दत्तगुरूंना समर्पित वार आहे. या दिवशी भक्त व्रत करतात. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे महत्त्व अधिक आहे. या काळात महालक्ष्मींचे गुरुवार व्रत करण्याची पद्धत देखील आहे. त्यामुळे दत्तगुरूंच्या वारी यंदाची datta jayanti आल्याने शुभयोग तयार होत आहेत. या दिवशी काही खास उपाय केले तर नशीब उजळू शकते. दत्त महाराज तुमच्यावर कृपा करून तुमच्या आयुष्यात धनसंपदा, समृद्धी, सुख सर्व काही देतील. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर दत्त मंदिरात जा. मंदिरात जाऊन तिथे गूळ आणि चण्याची डाळ अर्पण करा. काही मंदिरांमध्ये या दिवशी महाप्रसाद बनवला जातो. त्या प्रसादासाठी देखील तुम्ही ही डाळ आणि गूळ देऊ शकता. यामुळे आयुष्यातील अडचणी दूर होऊ लागतात, रखडलेली कामे पूर्ण होऊ लागतात अशी मान्यता आहे. दत्त जयंतीला व्रत करावे व आपल्या घरात लहान मुले अथवा विवाहित जोडप्याला जेवायला घालावे. गोडाचा स्वयंपाक करून त्यांना पोटभर जेवू घालावे. असे म्हणतात, आपल्या घरी कोणी तृप्त मनाने जेवून गेले तर अन्नधान्याची कधीही कमी भासत नाही. तसेच कुटुंबात सदैव भरभराट होते. दत्त जयंतीला कोणत्याही कुत्र्याला तुम्ही दूध किंवा ब्रेड, पोळी, बिस्किट असे खाऊ घालू शकता. तसेच गायीला देखील तुम्ही चपाती किंवा पुरणपोळीचा नैवेद्य या या दिवशी खाऊ घालावा. कुत्रा आणि गाई हे दोघेही दत्त महाराजांचे वाहन आहेत असे मानले जाते. महाराजांसोबत आपल्याला कायम गाय आणि श्वान त्यांच्या फोटोत पाहायला मिळतात. त्यामुळे या दिवशी आवर्जून त्यांना खाऊ घालावे. यामुळे दत्तगुरु प्रसन्न होतील. दत्त जयंतीच्या दिवशी रात्री औदुंबराच्या झाडाची पूजा करावी. या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो असे म्हणतात. त्यामुळे रात्रीच्या वेळी औदुंबराला एक लोटा जल अर्पण करावे. त्यानंतर हार फुले वाहावीत. मग धूप लावून तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. मनात आपली इच्छा बोलून औदुंबराला सात किंवा अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. दत्त जयंतीला करता येणारा सर्वात सोपा आणि सरळ उपाय म्हणजे मनोभावे पूर्ण श्रद्धेने दत्तगुरूंच्या नामाचे स्मरण करावे. तुम्ही किमान अकरा माळा दत्तगुरूंच्या कोणत्याही मंत्राचा जप करू शकता. या दिवशी मनामध्ये दिवसभर दत्तगुरूंचे नामस्मरण सुरू ठेवा. दत्त महाराजांची कृपा झाल्याशिवाय तुमच्यावर राहणार नाही. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लवकरच भेटू पुढील एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या घरातल्यांचीही काळजी घ्या. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भेटू लवकरच. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.